बाईचं इथं रेंजच नाही बाईला.
दरवेळेस काय ना काय ते प्रॉब्लेमच आहे आमच्या पाठी.
आमचं गाडी पण आता पाऊस आलाय
तेव्हा पाऊस काहीच नव्हता आणि आता इथं आलो ना पाऊस बघा आमचं नशीबच गांडू आहे.
हो आपण तो चालू
तर नमस्कार गाईस, तुमचं स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलवर.
न्यायला आणि
तर आज आम्ही चाललोय नढालच्या डॅमवर. जायचं का?
हा, आज नढालच्या डॅमवर चाललो काहीच आम्ही.
आज गाईस मी कसा दिसतोय, मला पन्नास पुरी पटतील का नाही मला सांगा तुम्ही कमेंट करून
मला शंभर.
अरे बापरे. तर आता आम्ही आलेत इथं, आता हवा भरतोय.
हो बोलू
त्याच्या हवाबर
किती टायर दबला होता बघा आता, तरी पण वर उचललाय त्याला. काय गाडीमध्ये लोड आहे हो आमच्या.
सात करोड.
आज ओम कसा दिसतोय?
आज मस्त, आज टाकाटाक घ्यावा आम्ही सगळे
आज तू टोपी बी घालून यायला लागलास म्हणजे.
नवीन कट मारले ना Thanks.
अरे वाव, नाईस. अरे दोघाही सेम कट मारले वाटतंय.
नाही, हे सरडा आहे.
इसमें दोनों में गरीब कौन है?
ये ये वाला
ए गरीब ए गरीब इसके.
Don't do that.
चाचा
Don't do that.
तर हा अमोल शेठ, अमोल शेठ काय बोलू शकता तुम्ही? डॅमवर किती पोहता येतं का तुम्हाला?
गावान पोलीस क्या उगाच झालो काय
पोहता येतं का तुम्हाला? जोरात पावणार ना आता जरा एक आमचा एक माणूस आहे, त्याची आम्ही वाट बघतोय.
ये केंड्या
केंड्याची, केंड्या.
केंड्या
ई.
केंड्याची परत एकदा उडी दिसेल तुम्हाला मागच्या वेळी सारखी.
चेंड्याची उडी
तर केंड्या कसा पावला होता गेल्या वेळेस? तर केंड्याला आम्ही जरा जास्त सतवलाय, त्याच्यामुळे केंड्या आमचा फोन उचलत नाही आता. तर त्याच्या आता आम्ही घरी जाणार आहे डायरेक्ट त्याला घ्यायला.
आणि
चला आता निघतो मी, भैयाला पैसे देतो आणि
तर काही आता आम्ही चाललेलो डॅम वर, तर दादा बोलत होता का आपण थांबू, कारण की दादाला करायचं होतं घरी जाऊन कपडे चेंज, पण आम्ही काही दादाला थांबून दिला नाही, म्हणून दादा बघा कसा येतोय आता डॅमो पावाला.
तर आता मी शर्ट घालून पाहणार आहे जीन्स मध्ये.
शर्ट घालून डायरेक्ट नदी ब्लास्ट करणार आहे.
आणि सर्वात मेन म्हणजे तुम्हाला दाखवतोय बघा, पाऊसच नाही, पूर्ण असं ऊन पडलाय. आता मला आलाय टेन्शन, आता तिथं जाऊन जर पब्लिक नसेल तर काय करणार? पण पण काय विषय नाही, आम्ही चौघ जण आम्ही चौघ जण फुल मजा करणार, आम्ही चौघ जण फुल धमाल तिथं कोण असू देत नसू देत, आम्ही मजा करणार, ती कमी पडणार नाही.
ओरा मायनस होईल. ये तुम्हाला लय मजा येईल आमचा ब्लॉग बघून.
हा.
आम्ही असं येड्यासारखी सगळी नाचू.
आज आम्ही फुल नाचणार आहेत,
कारण की सगळी आज खुश आहेत एकदम.
आता तुम्हाला दाखवतो ट्रॅफिक बघा किती लागले.
पण पाऊस नाही तर मजा येईल ना आपल्याला.
आता पाऊस पण बघा आम्हाला कसा साथ देणार. जेव्हा मी तिथे जाणार आणि पाऊस पण चालू होणार.
हे बघा.
आमचे दोन्ही येडं गेले बरं पुढे.
येडं गेलं पुढे.
आता आम्ही आले शेडुंगला, शेडुंगच्या टोल नाक्यावरती. आता तुम्हाला तर यांनी सांगितलाच का मला आलाय तो घेऊन अर्जंट मध्ये, आणि आता माझा पॉकेट पण राहिलाय. आता बघूया हा भाई टोल मागताय का माझ्यावरती.
देणार कोणी मागितलं तर.
आता आम्ही टोल मागितलं तर याला द्यायचा का नाही द्यायचा, पैसे जरी असतील तरी पण, ते पण तुम्ही मला सांगा नक्की.
नाही द्यायचं, आपण इथलीच आहे हो.
हा, आम्ही इथलंच आहे, आम्ही त्याला टोल देणार नाही.
तुम्हाला आता
काही पण होऊ दे, टोल द्यायचा नाही.
स्क्रीनवर आता एक नाव दिसेल तुम्हाला मागच्या वेळी का.
समझ रहे हो, समझ रहे हो आप, समझ रहे हो?
ओ my God
Oh my God.
God साला पैसा काट दिया मेरा भाई ने.
ये कैसे हो गया अरे यार वलक वलक नहीं दिखा पाए हम लोग, वलक ही नहीं दिखा पाए.
यार भाई इज्जत गया इज्जत गया.
मैं गरीब हूँ, मैं गरीब हूँ।
मला आता टेन्शन आलंय, माझे पैसे कट झाले चाळीस रुपये.
अख्खे अख्ख चाळीस रुपये त्यात पेट्रोल आला असता.
अख्खे चाळीस रुपये. आता म- बाईला, या बाईला आणि दुसऱ्या बाईला त्याला पावर आली असती.
हा.
टॉपअप मारला असता बाईने, <laughs> बाईन टॉपअप घेतला असता.
टॉप
आता पण काय करणार?
फ्युलच झाला असता त्याचा.
यार चाळीस गेले, मला टेन्शन आलंय.
एवढे
जाताना मी यांच्यावरशी नक्की मागेन, माझं चाळीस मला परत करा.
दोन वीस वाल्या पाण्याच्या बाटल्या घेऊ आम्ही त्याच्या
पाण्याच्या बॉटल पण आले असते दोन, एक थम्सअप पण आला असता, त्यात चाकणा पण आला असता. अरे यार, पण जाऊ दे जाऊ दे, चला आता काय करणार त्याला.
पण जाऊ दे होत राहत.
चला आता आम्ही आलेत.
थोडासाच राहिला आता पोचायला.
तर आता तुम्हाला दाखवतोय मी पोचल्यावरती. तर आता मी गाडी चालवतो.
तर गाईज आता आम्ही चाललोय.
अरे बाबा बाबा, अरे बाबा बाबा.
रस्ता लयच भारी आहे गाईज. गाडी गाडीचा खुलखुला होईल तरी बाई काय ऐकत नाही, बाईला डॅम जायचंच आहे.
त्यामुळे जायचंच आहे. आता तुम्हाला डोंगर दिसतं का? आपल्या डोंगराच्या त्या साईडला जायचं अजून
अजून लय रस्ता गाठायचे आम्हाला गाईज. तुम्ही असंच बघत राहा ब्लॉग आणि आपल्याला सपोर्ट करीत राहा. चले अतिशय सुंदर रस्ता.
आणि त्याच्यावर गाडी चालवल्यानंतर अजूनच जरा जास्तच मजा येते मला आणि माझा आनंद गगनात मावेना.
अं,
परला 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 अरे परला परला अरे परला परला.
पाडला गाईज गाईज पाडला.
अरे परला परला काय धबधबा आहे हो आमचं म्हणजे आम्हाला नाही थांब
काय धबधबा डायरेक्ट समोरच्याला पाडतो गाईज आम्ही. आहे का नाद लागतो.
नाद करते का यायलाच लागतंय.
आम्ही आलो आता आता गाडी कुठं टाकायची ह्यो आम्हाला लय मोठा प्रश्न पडला आहे गाडी वाजवासाठी. ओ my God Thar पण आहे गाईज इथं. पण थारला काय माहित आपली इथं कार आहे.
आपली खाली उतरले चढल का नंतर
A few moments later.
ट्रॅफिक गाईज लय पद्धतशीर ट्रॅफिक झाले. गाडी आपली सध्या लागते.
ही बाईक घे बाजूला.
ओम भाई बाईक काढायचं काम करतोय, जागा करायचं काम करतोय. ओम भाई, मी एक गाडी काढली तर तू एक गाडी काढ.
ही बाईक घे बाजूला पुन्हा.
भाई, मी एक काढली गाडी तर तू काढ एक. हा. नाही नाही. गाडी खालीच काढायची मला समजत नाही. तिथे पाण्यात फिरत नाही तिथे पाणी नाही जात. कुठे गेला? जाऊ द्या, लाईट लागली ना इथे काढू इथे. आता घे म्हणणार गाडी चढणार नाही. सिस्टम ओपन
अनबॉक्सिंग करू का मी त्या साईडची
ओम भाई, ओम भाईला सरत नाही दरवाजा.
दरवाजा खोललाय गाईज आम्ही आता.
ती पब्लिक बघायला रेडी, आपला भाई पण रेडी, आपला ओम भाई पण रेडी. इथे फुल जल्लोष. आता मला माहिती आहे जाताना गाडी कुचणार आहे, वरती चढणार नाहीये.
कोकल बघी गाडी आता पण तरी आता सगळी मजा दाखवतो गाईस तुम्हाला काय होणार आहे.
पोकळ आहे भाई, पोकळ झाले
भाईचं इथं रेंजच नाही भाईला.
दरवेळेस काय ना काय ते प्रॉब्लेमच आहे आमच्या पाठी.
आई बाबाचे डॉक्टर खर्चाला वहिनीचे गल्यांचा हार नेला आई बाबाचे डॉक्टर खर्चाला
A few moments later.
तर काही दरवेळेस सारखा आता पण पाऊस आलेला आहे, तर आम्ही काय असं लगेच जाणार नाही. आता आम्ही चाललेत परत पावाला, थोडा पाण्यावर चाललेत.
पाण्यावरशी आल्यावर परत वाजू पाऊस गेलो गाईज.
भाईला पावता येत नाही, पण आता पावाचा प्रयत्न करणार आहे.
आज लय प्रयत्न करणार आहे.
आज लय तो टाकणार पाण्यात हा टाकणार आहे, याची जिम्मेदारी असणार आहे. काय झालं तर त्याच्या त्याची मम्मी पण बघते हो लाईव्ह ला, याची जिम्मेदारी आहे.
मी जिम्मेदारी घेतो
कोणाची जिम्मेदारी आहे रे?
केंड्या घे माझी जिम्मेदारी घेणार आहे.
आज- आजच्या पुरता माझी जिम्मेदारी आहे तर आता आम्ही चाललेत
मगर आली मगर इथे धबधबा.
केंड्या भाई माझी जिम्मेदारी घेणार आहे.
ए, काय बोलायचं दोन शब्दात ओम शेठ?
कधी गेलो बिलो तर लक्षात ठेवा. आणि गाईज आता माझी हे बघा ताप सूर मारतो ना.
मायनस झाला मागे आला भया ब्लॉग में आओ हमारे ब्लॉग में आओ ब्लॉग में
अरे बापरे भाई क्या बोलने भाई अभी क्या बोलने का फिर क्या हुआ भाई भड़का है भाई भड़का है क्या करने का फिर क्या बोलना क्या फिर अरे
अरे मराठी सॉरी सॉरी गाईज सॉरी बोलतो
काही जरी मार खायला लागल. अरे भाई ह्यो आपला मराठी माणूस आहे.
दादा आला दादा आला
ए, दादा आला दादा शेडाला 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 ए, शेडाला शेडाला बायको सॉरी क्या मजा कर रहे मेरे साथ पाठवतो लोकेशन काही थोडा आम्ही आता चिकन आणलंय बनवून आता आमच्याजवळ पत्रावली नाही तुम्हाला पत्रावली दाखवतो आमची.
ए सॉरी भाई तेल सांडवतो आहे का कोणच्या तेवढी पावर?
आहे का आहे का कोणत्या ताकद एवढी? पत्रावली दाखवायला लागतं. चिकन चकडा आपला माणूस मोठा झाला पाहिजे. कोणी बोलले
हात करते
आहे का तुम्ही आमच्यासारखी सगळे आमच्याकडे बघतायत आणि तुम्हाला काय सगळे पोरी तुम्हाला हैराण केलाय.
सगळे औषध पितात चिकन आणि प्रोटीन खातात आमचा एडिटर कसून पडला गाईज. आम्हाला काय ठेवणार का नाही माहित नाही
आता आलाय चिकन तंगडी एक काम काम खाल्ला. काही तुम्ही बघितलात, जेव्हा पण मी गाडी लावतो तेव्हाच माझ्या नशिबात पाऊस येतो. तर आता तुम्ही मजा किती केली ती तर तुम्ही बघितली असेलच. आणि आता मी चाललेलो आहे आणि दोन शब्द जरा आमचा जरा दोन वाघ आहेत ते दोन शब्द बोलतील.
तर गाईज आता तुम्ही बघू शकता का या क्लिपच्या आधी जी क्लिप येईल त्यात किती पब्लिक नाचले ना किती नाही.
आणि एक मिनिट आणि तुम्हाला हे पण सांगते, पाऊस आल्यावरती पण मी छत्री धरून एक मोठी रिस्क घेऊन पण मी एक दरवाजा ओपन करून पण मी वाजवली हा एन्जॉय एन्जॉय असतोय.
पब्लिक साठी फक्त.
नात करते काय असं दाखवायला लागतंय कॉपी करून चालत नाही चला बाय मित्रांनो तुम्हाला तर भेटतो मी नवीन ब्लॉग मध्ये चला बाय.
नाही.